So hello guys, welcome back to my channel Marathi vlogger Rupali. तुमचं माझ्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत आहे. आता संध्याकाळचे वाजले सहा आणि वेदाची आमची तयारी चालली आहे बाहेर जायची खेळायला. तर ती हातपाय तोंड धुते पोरगी. आणि इकडे ये बाळू, ये बाबू, येत बघ, येत इकडे, ती बघ तिथेच उभी राहिली आहे पोर. ये ये. आता ती रेडी होणार आमची वेदा आणि खाली खेळायला जाणार अनुष्का दीदीला घेऊन. अनुष्का दीदीला घेऊन जाणार की तू जात? अनुष्का दीदीला नको ना? अनुष्का दीदीला घेऊन जाणार की तू एकटी जाणार वेदा खाली? सांग, तू एकटी जाणार का अनुष्का दीदीला घेऊन जाणार? जाणार उ, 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 नको. <laughs> कपा कपाटाचा दरवाजा कुणी उघडा ठेवला विचारते ती.
मम्मी तुझ्या तुझ्या
ओरड तिला, तुझ्या मम्मीने ठेवला. कुणी ठेवला?
केली
कुणी ठेवला? मावशी. इकडे मा पप्पा डान्स करून दाखव. ढिंकडा ढिंगडा तडा तडा तंतडा धंगडा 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 धंग तंगडा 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 टक.
नाही
जा बाय, मी बोलतच नाही तुझ्या, जा तिकडे. मी जाते, मी चालली, मी मी पराठे बनवते. वेदू धंडक टंगडक ढंगडक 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 ढंगडक. दीदी दीदी दीदी, मावशी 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 मावशी. वैशू मावशी कुठे आहे तुझी?
गेली.
आहे का नाही तुला मावशी अजून एक? नको विंचरू केस तिची, मीच विंचरणार माझ्या पोरगीची केस बो दोन.
अय्या गप्प बस.
फनी केवढी, तिचं डोकं केवढं, काय तिची केस केस केवढी, एवढू एवढीशी. वेदू आता मोठी, एवढी एवढी मोठी करायची केस आणि बो बांधायचे, बो मस्त वाटतात.
हो मॅम.
दीदीचे बघ केवढी केस आहेत, मोठी आहेत ना?
दीदीच्या आधी दहा आहेत. नाही कशी दिसते विचार.
आ ना लेडीज लेडीजचा.
असं काय कशी दिसते?
मी विंचरू, मी विंचरू, मी विंचरू केस? जा मग, मी मस्त विंचरते, केसाचा भांग पाडते. हे कुठल्या स्टाईल? मम्मी विंचरू दे का मावशी?
तिला विचार वेदा आपण बाहेर जाऊया का?
पीज म्हण. कुठे कुठे जाऊया पीज?
बाहेर
कुठे बाहेर जाऊया?
खेळायला.
फिरायला जाऊया आपण? हा पीज म्हण, पीज म्हण पहिलं. पीज मावशी, पीज म्हणायला सांग ना. म्हण ना, म्हण ना.
प्लीज मावशी.
चिमणे चिमनू,
माचीची काडी असते ते.
तिला काजळ माचीसच्या काडीने लावलं.
ते बघ तिकडे. नाही भेटत आता. काय हाय माचीसची काडी, पण ती ही झाली.
अगं माचीस आहे देवाजवळ, बरोबर गोल लाव ना, ते केवढं मोठं, आता छोटी थोडी आहे ती. बघ आता पावडर पूर्ण पुसती. ए कशी दिसते बघ बघ बघ, अर्धवट पावडर लाव लावते, व्यवस्थित नाही लावत.
ती लावून देत नाही बघ.
चहा कोण पिणार, चहा कोण पिणार?
पावडर लाव, मी नाही पिणार.
आमची वेदा पिणार चहा.
दे.
कोण पिणार चहा, कोण पिणार ग?
थांब, काढ दुसरे आणू का मोठे?
वैशू मावशीला म्हण ये मावशी, मावशी ये. ते पहिलं गेलंच नाहीये काजळ, बघ आहे तसंच आहे.
वेदा तिला म्हण मावशी तिकडे.
चहा प्यायचंय आणि जायचंय, थांब मम्मीला चहा पिऊ दे. चल चल, ए हे ब्लँकेट उचल, पलू दे तिच्याकडे, ठेवू दे.
वेदा बाळ, हे बघ हे बाळ.
आणि ती झाडू आण, संध्याकाळ झाली आहे, झाडू मार अनुष्का, झाडू मार.
वेदा ब्लँकेट दे अनुष्का दीदीला ठेवायला.
आणि दिवाबत्ती करते ना तू, कमी करू कर.
नाही मी
हा मग चल. ते दीदी झाडू मार, पंखा बंद कर. बघा आता दीदी कशी मारते, खाली वाग. दीदी अशी झाडू मारते बघा, सरळ मार ना, अशी काय के के कचरा जायला पाहिजे सरळ.
खाली नाही
आणि ती वस्तू तिकडे सरळ ठेव.
आहे तरी का अशी काय कचरेवाल्या दिसतेस?
ड्रेस पण असा आहे ना घातलाय.
प्रॉब्लेम.
लाईट गेली आहे आमच्या इथे, आली नाहीये अजून. मगापासून दोनदा गेली, दोनदा आली, परत गेली. आता कधी येते काय माहिती. ही बघा वेदा इथे मस्ती. दाखव वेदा, वेदा हा लाव ना, हे लाईट लाव पल्लू.
थांब लावते.
ही बघा, ही बघा अनुष्का बाजूला, ही आमची वेदा बघा बघा बघा.
वेदा म्हण लाईट गेली आमच्याकडे.
लाईट गेली आमच्यात आता, बोल. लाईट गेलीये.
बाई आत्ताच दीदी.
नाही नाही, आता पल्लू म्हणत होती की व अनुष्का आहे ना उंचीला जास्त आहे म्हणून तिच्या अंगाला लागत नाही, म्हणजे ती बारीक आहे, किती पण खाल्लं तरी कशी तिची तब्येत दिसून येत नाही. ती खरी आहे, वजन आहे तिचं, पण तब्येत नाही दिसून येत. पण आणि ती म्हणत होती वैशूला म्हणत होती, वैशू ऐक तुला म्हणत होती पल्लू की ठेंगू आहे वैशू पण रोगिष्ट तर रोगच आहे, अशी पल्लू म्हणाली.
वजन नाही वाढत.
शपथ, वजन अजिबात वाढत नाही, रोगिष्ट ते रोगिष्टच राहणार असं म्हणते पल्लू. याच्यासाठी हे ऐकून तू कमेंट करू शकतेस वैशू.
थांब ना, दिसत नाही, लाईट लावले.
बाय.
अंधार झालाय, मला भीती वाटते.
लाईट नाही. शक्य करतील स्वामी.
बाप्पाची आरती चालली आहे ना, करा बाप्पाची आरती. हा, मी चालली आहे आता दुकानात दूध, फ्रूट्स आणि उद्या बनवणार आहे मी आप्पे. आप्पे बनवण्यासाठी मी गाजर आणि काकडी आणायला चालले.
हे बघा आमच्या वेदाने काय घातलंय बाई, दाखव दाखव कसे आहे, छान छान आहे काय? पा दे पा
पूर्ण का मग?
बघा थांब.
मागे हो वेदा, मागे.
काढलं.
जाऊ दे.
बोलायला सांग ना.
वेदा फोनवर बोल.
मावशी
मावशी काय करते?
काम करते,
काय करते?
काम करते. मावशी काय करते?
तू कशी आहेस?
बाबांचा फोन आहे, थांब ना, ती बोलते. थांब, हा लाव, बोल बोल. हा लावला नाही, आला परत, आला परत आला. बोल ना, बोल ना, ते बाबा बोलतायत. म्हणाव मावशी काम करते, तू बोल. हा पुढे.
मम्मी
हम्म
तुम्ही काय करताय?
मगाशी मस्त बोलत होती बसून.
जेवलात का? चालेल, पुण्याला दे. चालेल चालेल.
चालेल, मगाशी मस्त बोलत होती ग ती. ठेवला बाबांनी?
आले.
पप्पांनी फोन केला नाही. ओली वेदाच्या पप्पांनी फोन केला नाही.
आवाज आहे का काय? बस झाला अनुष्का, बस. विचार विचार ना तिला,
बो दाखव, बो दाखव मला, मला दाखव
विचार ना कशी दिसते.
कशी दिसते, बोल ना, कशी दिसते माझं पोगू, कसे दिसते ग? आ माझं लागलं हाताला, बूज आला पोगू, पोगू बूज आला.
छान छान.
आ पोरगीन मारते मला. ए चिमणे चिमणे.
One hour later.
काय झालं माहितीये का, आता आमच्या घराची जी लाईट आहे ना, तिकडे भांडी बघू नका, भांडी घासायची आहेत मला. लाईट जी आहे ना ती कट केलेली, कारण मी चार महिन्याचं बिल नव्हतं भरलं. म्हणजे माझ्याकडे ऑनलाईन वगैरे भरण्याचं काहीच ऑप्शन नाही, म्हणजे काहीच नाही आहे. म्हणजे मी कधी माझ्या फोनमध्ये नाहीच आहे ते, आणि मी कधी केलं पण नाही ऑनलाईन वगैरे. तर मग ते भरायचं राहून गेलं आणि मग चार महिन्याचं बिल राहिलेलं, तर त्या लोकांनी लाईट कट केली होती. मग आता पैसे भरले, त्यानंतर आता बघा लाईट आली. आणि त्याच्यात एक अजून एक झालेलं, वायफाय पण बंद झालेलं रात्री, म्हणजे वरून कट झाली होती वायर, मग ते पण दादा येऊन वायफाय पण आता ठीक केलं.
मी देणार आहे.
तर एवढे सगळे प्रॉब्लेम आजच्या दिवसात झालेले आणि मी खालीवर खालीवर नाचून नाचून मला वाटलं आता लाईट कट केली तर आता काय माहिती नाही कधी चालू करतात, पण केली त्या लोकांनी.
अलो मावशी, तू आता काशीला जाणार का?
तर फ्रेंड्स, हा व्लॉग इथेच एंड करतो. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि thank you so much माझ्या व्लॉगला इतका वेळ दिल्याबद्दल. तर भेटूया नवीन व्लॉगमध्ये. तुम्हाला जर व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.